कौशल्य विकास विभागात होणाऱ्या संभाव्य शिक्षकीय संवर्ग पदभरतीपूर्वी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये कार्यरत कंत्राटी शिक्षकीय पदधारकांचे समायोजन करण्यात यावे अशी मागणी बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे महाराष्ट्र राज्य ITI कंत्राटी निदेशक संघर्ष समितीकडून करण्यात आली. संघर्ष समितीने दिलेल्या निवेदनानुसार व्यवसाय शिक्षणाच्या माध्यमातून कुशल कामगार निर्मिती, अधिक रोजगार व स्वयंरोजगार वाढवणे या राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेनुसार 23 ऑगस्ट 2010च्या शासन निर्णयानुसार राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वाढीव तुकड्या सुरू करून त्याकरिता 334 कंत्राटी शिक्षकीय पदधारकांची शासनाच्या नियमित सेवा भरतीच्या विविध पद्धतीने निवड करून नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासूनच सदर कंत्राटी पदधारक हे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमातून कुशल कामगार निर्मितीचे कार्य करीत आहेत. 11 वर्षांच्या सेवाकाळामध्ये कंत्राटी निदेशकांकडून नियमित सेवेत समायोजनाकरिता वेगवेगळी आंदोलने, उपोषणे तसेच संवैधानिक मार्गाने प्रयत्न करून न्याय मिळविण्यासाठी पुढाकार घेण्यात आला. मात्र शासनाकडून आश्वासन मिळूनसुद्धा समायोजनासंदर्भात अद्यापही कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे कौशल्य विकास विभागात होणारी संभाव्य शिक्षकीय पदभरती ही विभागामध्ये गेल्या 11 वर्षापासून अत्यल्प मानधनावर कार्यरत असणाऱ्या 309 कंत्राटी शिक्षकीय पदधारकांच्या नियमित पदावर समायोजनापूर्वी होणे अन्यायकारक आहे. एकीकडे नियमित सेवा भरतीचा मानक पूर्ण करूनही कंत्राटी तत्वावर 11 वर्षापासून सेवा देत असताना त्याच सेवेकरिता या कर्मचाऱ्यांचा विचार न करिता नियमित शिक्षकांची भरती करणे हे धोरण समानतेचा भंग करणारा असल्याचे निवेदनामध्ये गजानन झोपाटे, आशिष कावरे, कुणाल जाधव, अर्चना खैरे, राहुल चौधरी, प्रवीण ठाकरे, प्रवीण लुंगे आदींनी म्हटले आहे.
अप्र संस्था अमरावती येथे कंत्राटी पदावर कार्यरत आहोत. काल दिनांक 24 ऑगस्टला बुधवारला अमरावती जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही आमच्या मागण्यांचं निवेदन सादर केलं आहे. त्या निवेदनाच्या माध्यमातून मान्य जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आम्ही शासनाकडे आमची मागणी मांडलेली आहे आणि या मागण्यांवर जिल्हाधिकारी आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचून त्याच्यावर आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आशा करतो. जर त्या पद्धतीचा सहकार्य आम्हाला शासनाकडून मिळालं नाही किंवा आमच्या मागण्यांची दखल घेतल्या गेली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या कुटुंबासहित तीव्र आंदोलन आमच्याकडून करण्यात येईल.
कौशल्य विकास विभागांतर्गत शिक्षकीय पदभरती जवळपास 1457 पदाची आता होणार आहे. या पदभरतीला आमचा विरोध नाही आहे, परंतु आमची एकच मागणी आहे की या कौशल्य विकास विभागामध्ये गेल्या 12 वर्षापासून जे कंत्राटी शिक्षक कार्यरत आहेत आणि ज्यांची नियुक्ती याच पद्धतीने विहित मार्गाने झालेली आहे, त्यांचा तत्पूर्वी विचार करण्यात यावा. गेल्या 12 वर्षापासून कार्यरत शिक्षकांना एकाच मानधनावर एकाच ठिकाणी ठेवून किंवा त्यांच्या मागणीची कुठेही दखल न घेता आज नव्या लोकांना किंवा नव्या उमेदवारांना डिपार्टमेंट पायघड्या आथरते, याला आमचा आक्षेप आहे. या पदभरतीपूर्वी आमचं 309 लोकांचं शासकीय सेवेमध्ये नियमित सेवेमध्ये समायोजन व्हावं ही प्रमुख मागणी आमची आहे. या 12 वर्षामध्ये आमची कुठलीही मानधन वाढ केली गेलेली नाही आहे. कुठलेही ज्या काही मागण्या आजपर्यंत मांडण्यात आल्या त्याची कुठलीही शासनाने दखल घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळं आता या सगळ्या गोष्टीचा असंतोष उफाळून आलेला आहे. 12 वर्षानंतर आमची कुठलीही दखल न घेता जर नवीन लोकांसाठी 1457 पदं निर्माण केल्या गेले आणि त्याच्यावर पदभरती होत असेल आणि आमचा त्याच्यामध्ये कुठलाही आम्हाला त्याच्यामध्ये दिलासा दिला जात नाही आहे, ही सगळ्यात मोठी अन्यायकारक बाब आहे. त्याच्यामुळे या पदभरतीपूर्वी आमचं नियमित रिक्त पदावर समायोजन करण्यात यावं ही एकमेव मागणी आमची आता प्रामुख्यानं आम्ही शासनापर्यंत पोहोचवली आहे.
मॅडमसाठी बोलून ठेवलं शिल्लक काही.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.